सांगली आमराईमध्ये ओम योगा ग्रुप यांच्या वतीने योगा दिनानिमित्त योग साधक गुरुजी यांच्या माध्यमातून योगा दिन साजरा करण्यात आला. आमराईमध्ये आज योगा दिनानिमित्त ओम योगा ग्रुपच्या वतीने योगासने करण्यात आली. यामध्ये 100हून अधिक योग साधकांनी सहभाग नोंदविला होता. यावेळी योग साधक गुरुजी यांनी आपले आरोग्य सदृढ ठेवण्याकरिता योगा करण्याचा संदेश दिला. आमराईमध्ये विनामूल्य योगा घेतला जातो, तरी योग साधकांनी याचा लाभ घ्यावा असे आवाहन यावेळी गुरुजी यांनी केले. यावेळी सी न्यूजचे संचालक धनेश काका शेटे यांच्यासह योग साधक उपस्थित होते.
आज 21 जून जागतिक योग दिन दरवर्षी आपण आमराई कट्ट्यावर साजरा करतो. आपले ओम योगा ग्रुपचे साधक जवळजवळ 50 ते 55 आहेत. आज जवळजवळ 100% सर्वांची उपस्थिती लाभलेली आहे. सर्वांनी सकाळी 6:15 वाजता बरोबर योगा प्राणायामला आपण सुरू केले. आता 7:30ला म्हणजे 1 तास 15 मिनटं सतत कंटिन्यू योगा प्राणायाम घेतलेले आहेत आणि सर्वांना एक प्रकारे आनंद मिळतो याच्यातून आणि आरोग्य चांगलं राहतं. मी नेहमी म्हणतोय की लोकांनी आरोग्यासाठी झटावं आणि सकाळी योगा प्राणायाम करावा. काय आपण नेहमी म्हणतो की तीन नियम आहेत की जीवनातले, ते आरोग्य कसं ठेवावं, ते तीन निरोगी आरोग्य राहण्यासाठी योगा, आहार, विहार आणि निद्रा. आहार म्हणजे सकस आणि चौरस आहार पाहिजे आणि विहार म्हणजे योगा, प्राणायाम, व्यायाम पाहिजे आणि निद्रा म्हणजे चांगली झोप पाहिजे. हे तीन जर माणसाच्या जीवनात असेल तर निश्चित त्याचं जीवन सफल होतं, त्याला दीर्घायुष लाभतं, त्याला व्याधीमुक्त शरीर राहतं. आणि मी सर्वांना हेच सांगेन, संदेश देईन की सर्वांनी नियमितपणे योगा प्राणायाम करावा आणि आपलं शरीर चांगलं ठेवावं आणि आरोग्य संपन्न राहावं, निरोगी राहावं, ही सर्वांना मी सदिच्छा देतो.